तुमची जेव्हा पहिल्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं नाही त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाल्या की काय नक्की होणार म्हणून, आणि का नाही तुमचं नाव आलं. दोन माजी अध्यक्षांची नावं आली, राजनाथ सिंग यांचं नाव आलं, अमित शहांचं नाव आलं, पण नितीन गडकरींचं नाव दिसलं नाही. महाराष्ट्र त्याच्याकडे फार नजरेने बघत होता, नजर लावून बसला होता. उद्धव ठाकरेंनी तुम्हाला ऑफर पण देऊन टाकली की तुम्ही आमच्या ते आम्हीच तुम्हाला उभं करतो म्हणून, सगळ्यांनाच तुम्ही हवे आहात. काय नक्की झालं होतं?
असं आहे की गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्याच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांची केंद्रीय समितीबरोबर मिटिंग झाली. त्यामुळे गुजरात आणि मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशची नावं फायनल झाली. महाराष्ट्राची मिटिंगच झाली नव्हती. त्यामुळे जोपर्यंत स्टेटकडून नाव केंद्राकडे येत नाही तोपर्यंत ते जाहीर होत नाही. ही संसदीय पद्धती आहे. आणि ज्यामुळे मिटिंग झाली त्याच्यानंतर नावं फायनल झाली आणि त्या लिस्टमध्ये माझं नाव आलं. खरं म्हणजे हे प्रोसिजरल सिस्टम आहे, पण माझं नाव पहिल्या लिस्टमध्ये नाही पाहून कारण नसताना काही लोकांनी त्याचा विपर्यास करून मला तिकीट मिळणार नाही वगैरे अशा गोष्टी करून त्यांनी त्यावर बऱ्याच गोष्टी घडल्या आणि काही लोकांनी मला त्यांच्याकडनं उभं राहण्याची ऑफर पण दिली. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, संघाचा स्वयंसेवक आहे आणि politics is a instrument of socio economic reform हे कन्व्हिक्शनच्या आधारावर मानणार आहे. त्यामुळे समाजकारण, राष्ट्रकारण आणि सेवाकारण, विकासकारण हे खरं काम आहे. त्यामुळे मी माझा पक्ष, माझी विचारधारा याच्यावर अतिशय कमिटेड आहे. त्यामुळे दुसऱ्या कुठल्या पक्षात जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जोपर्यंत मी राजकारणात आहे तो याच पक्षात राहील आणि जे काही काम समाजाकरता, गरीब माणसाकरता आणि देशाकरता करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करील. परंतु कारण नसताना याचा आधार घेऊन काही लोकांनी वेगवेगळ्या चर्चा केल्या. आता ते मीडियातही चालतच असतं आणि राजकारणातही चालत असतं, त्यामुळे मी काही ते फार सिरियसली घेत नाही.
पण नितीनजी, तुम्हालाही माहिती आहे की फार कमी नेते असे आहेत की ज्यांना विरोधी पक्षाकडनं पण ऑफर दिली जाते की तुम्ही आमचे व्हा म्हणून, आणि तुम्हाला ही ऑफर दिली जाते. तुम्ही ह्याच्याकडे तुम्हाला बरं तर वाटलं असेलच ना की उद्धव ठाकरे तुम्हाला ऑफर देत आहेत की आमचे व्हा तुम्ही.
नाही, असं ऑफर कोणालाही मिळेल तर चांगलंच वाटतं, पण मी कठीण काळामध्ये, आणीबाणीच्या काळात मी राजकारणात आलो आणि पॉलिटिक्स हे कन्व्हिक्शन म्हणून स्वीकार केला. आपल्या देशामध्ये विचार भिन्नता ही समस्या नाही आहे, विचार शून्यता ही समस्या आहे. आणि त्यामुळे माझी विचारधारा, माझी पार्टी, माझं संघटन आणि हा देश मला सर्वोपरी आहे. त्याकरता मी राजकारणात आलो आणि त्यामुळे तरी पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझी पार्टी, माझी विचारधारा, माझे कन्व्हिक्शन माहीत असतानाही विरोधी पक्षातले जे टोकाचे माझ्या पक्षाचे विरोधक आहेत तेही माझ्यावर प्रेम करतात खऱ्या अर्थाने प्रधानमंत्र्यांनी पण सुरुवातीला सांगितलं आम्हाला सगळ्यांना की सबका साथ, सबका विकास और सबका प्रयास. लोकतंत्रामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे, तेच आम्ही केलं आणि त्यामुळे लोकांचं प्रेम मिळालं. त्या सगळ्यांच्याबद्दल, त्या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे. पण जोपर्यंत माझी पार्टी आणि माझं कन्व्हिक्शन आहे, माझा मार्ग निश्चित आहे, कधी पराजय असो की विजय असो, जीत में या हार में, मार्ग एकच आहे आणि त्याच मार्गाने मी जात राहणार हे पक्का आहे.